रानू बघा काय खायलाय, चिकन. रानू, रानू काय खायला तू? कोंबडीचं मुंडक बघा. आणि इकडं बघा आता रॉकी कसा खायलाय, रॉकी, छोटा रॉकी. ही बघा रॉकी. असं वाटत होतं ही याचा जीव लय छोटा आहे, खायचा नाही, पण लय दिवस झालं रानूला आणलं नव्हतं ना, मग आज आणलंय. म्हणलं ही खातोय का नाही, लहान आहे, पण त्या रानूपेक्षा जास्त हीच लाचरपणा करायला लागलाय आता.
त्यानं पिशवीतून काढतो थांबा
काढू सुद्धा दिना पिशवी सोबत खायला लागला होता. बघा जीव किती लहान आहे याचा. रॉकी, ते पहिला मोठा रॉकी लय शहाणा होता, कधी लाचरपणा नव्हता करीत.
त्याची काय त्याला बरोबर येत नाही.
बघा गिळून टाकलं त्यानं, चावलं बी नाही.
अख्खं
हो दुसरं घेतलं.
बाबू.
रॉकी, ए रॉकी, ए नकट्या नाकाच्या, जीव किती लहान आहे त्या मुंडक्याहून लहान जीव आहे तुझा, किती लहान जीव आहे पण कसं खायलंय. <laughs> ए रॉकी, रॉकू वर सुद्धा बघ नाही बघा. <laughs> चला खाऊ दे त्याला आता, त्यांचं खाद्य त्यांना खाऊच दिलं पाहिजे. पण असं वाटत होतं लहान जीव आहे याला खाता येणार नाही म्हणून आम्ही देत नव्हता. पण आज रानूला आणलं त्यांना बी खायला, आता ह्याला द्यायचं आता सारखंच रोजच. चला खाऊ द्या, खा.